नमस्कार. रमा मोठमोठ्याने ओरडत असते. रमा म्हणत असते, आतापर्यंत खूप काही सहन केलं, पण आईंवरती अशी वेळच का आली? त्यांची शुद्ध हरपलीच का? तेवढ्या तिथे डॉक्टर आलेले असतात आणि डॉक्टर चेक करत असतात. तेव्हा डॉक्टरांना रमा सगळ्या गोळ्या दाखवत असते. त्या गोळ्या बघत असताना डॉक्टर रमाला म्हणतात, एक मिनिट, अहो ही कोणती गोळी देताय तुम्ही? अहो तुम्हाला कळतंय का? अहो रमा मॅडम, तुम्ही ही गोळी देऊच कशी काय शकता? ही गोळी देणं म्हणजे त्यांच्या आयुष्यासाठी किती धोकादायक आहे, कळतंय का तुम्हाला? तेव्हा मात्र अक्षयला रमा बोलवते आणि रमा बोलते, ही गोळी त्यांना कोण देतं? तेव्हा अक्षय बोलतो, आईच्या गोळ्या तर नेहमीच इरावती आत्या बघत आली आहे. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, अहो त्या चुकीच्या गोळ्या देतायत त्यांना, तुम्हाला कळत नाही का? अहो त्यामुळे त्यांच्या तब्येतीवरती परिणाम होत चाललाय, जरा तरी समजून घेत जा अक्षय मुकादम. तेव्हा लगेच रमा बोलते, डॉक्टर तुम्ही काळजी करू नका, मी आले ना आता, मी सगळी काही काळजी व्यवस्थित घेईन, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला अक्षय रमाला बोलतो, रमा एक मिनिट चल बाहेर. त्यावेळेला लगेच रमा बोलते, हो. आणि तेवढ्या डॉक्टर गेलेले असतात आणि त्याच वेळेला लगेच अक्षय मोठमोठ्याने, इरावती आत्या बाहेर ये, इरावती आत्या मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेवढ्यात इरावती बाहेर येते आणि म्हणते, अक्षय अरे काय झालं, डॉक्टर काही म्हणाल्या का? अक्षय अरे बोल ना, वहिनीची तब्येत बरी आहे ना? त्यावेळेला पार्वती आजी बोलते, अक्षय अरे काय झालंय काय तुला? तेव्हा अक्षय बोलतो, खरंच आत्या तुला आईची तब्येत बरी व्हायला पाहिजे. आत्या अगं स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतेस ते. तेव्हा लगेच मोठ्यानी आत्या बोलते, काय झालंय काय अक्षय, अरे असं का बोलतोयस तू? अक्षय अरे जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मला कसलाच विचार करायचा नाही. आणि तो इरावतीच्या तोंडावरती औषधाच्या गोळ्या मारत बोलतो, ह्या गोळ्या देत होतीस तू माझ्या आईला, ह्या गोळ्या कळतंय का तुला? ह्या गोळ्या दिल्यामुळे तिचं आयुष्य बर्बाद झालं असतं. तू चुकीच्या गोळ्या का देत होतीस, बोल ना. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अरे काय बोलतोस तू, चुकीच्या गोळ्या? मी तिला चुकीच्या गोळ्या का देईन? तेव्हा लगेच रमा बोलते, ही नाटकं आहेत ना ती बंद करा, तुमचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आलाय. डॉक्टरांनी स्पष्टपणे सांगितलंय की तुम्ही त्यांना खोटी औषधं देत होतात. अहो चुकीची औषधं दिलीत, कळत नाहीत का? तेव्हा लगेच इरावती घाबरते. त्यावेळेला अक्षय बोलतो, आत्या तू असं का केलंस? आईच्या सगळ्या गोळ्या तर तूच देत होतीस ना? तेव्हा लगेच इरावती म्हणते, अक्षय अरे तू आणून देत होतास त्याच गोळ्या मी देत होते ना, मग तू आता असं कसं काय बोलतोयस? अक्षय अरे जरा तरी विचार कर. त्यावेळेला लगेच रमा बोलते, झालं, सगळ्याचा सत्यानाश झाला.
म्हणजे या गोळ्या तुम्ही स्वतःहून आणून देत होतात? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, पण मी या गोळ्यांचे साईड इफेक्ट्स बघितलेच नाहीत. खरं सांगायचं तर मला ही कोणत्या गोळ्या देते ते माहितीच नव्हतं, मी फक्त त्या गोळ्या मागवायचो. तेव्हा मात्र रमा बोलते, अहो पण तुम्ही कोणत्या गोळ्या मागवताय, त्याचे साईड इफेक्ट्स काय ते बघायला नको का? तुम्ही हे सर्व बघितलंच नाहीत आणि डिरेक्टली तुम्ही त्या गोळ्या देत गेलात. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, पण या गोळ्या ज्या कोणी लिहून देत होतं तिला तर माहितीच असणार ना. आणि खरं सांगायचं तर या गोळ्या मला फक्त आणि फक्त इरावती आत्याच देत होती. हे ऐकताच रमा बोलते, मला तर माहितीच आहे हो, तुम्ही तुमच्या आईच्या बाबतीत कोणताच हलगर्जीपणा करणार नाही, तुम्ही अगदी सगळं व्यवस्थितच देणार. पण काय आहे ना, या घरात तुम्हाला कळतच नाहीयेत की माणसं कशी आहेत ती. ती जर का तुम्हाला कळली असती ना तर तुम्ही असं वागलाच नसतात. तुमचं वागणंच चुकीचं आहे आणि मला याच वागण्याचा खूप त्रास होतोय. आजपर्यंत मी सगळं काही सहन करत आले, पण आईंच्या बाबतीत जर का वाईट साईड घडणार असेल ना तर एकेकाला उद्ध्वस्त करायला ही रमा मागे पुढे पाहणार नाही. तेवढ्यात मात्र अक्षय इरावतीच्या जवळ जातो आणि इरावतीला म्हणतो, इरावती सोडणार नाहीये मी तुला, उद्ध्वस्त करणार मी तुला, उद्ध्वस्त. तुला उद्ध्वस्त केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आता तू बघच तुझी कशी वाट लावतो ती. तेव्हा मात्र इरावती मोठ्याने बोलते, अक्षय अक्षय अरे असं काय करतोस? अक्षय अरे माझं ऐकून तरी घे ना. अक्षय तुला मात्र माझं ऐकायचंच नाहीये का? तेवढ्यात पार्वती आजी बोलते, अक्षय अरे या बाईला या घरात ठेवू नकोस, तुला कळतंय ना ही बाई कशी आहे ती? अक्षय अरे जरा विचार कर, जरा तरी विचार केलास ना तर बरं होईल. अक्षय तुला माहिती आहे का, हिने तुझ्याच आईला मारण्याचा प्रयत्न केला नाही तर स्वतःच्या आईला सुद्धा संपवण्याचा या बाईने प्रयत्न केला. तेव्हा लगेच रमा बोलते, म्हणजे आजी तुम्हाला याच बाईने किडनॅप करून ठेवलं होतं आणि बांधून ठेवलं होतं ना? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, हो मला याच बाईने बांधून ठेवलं होतं, पण काय करणार, मला खोटं बोलावं लागलं, कारण या बाईने तसं मला फितवलं होतं, तसा माझ्यावरती दबाव आणला होता. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, झालं म्हणजे ही बाई किती खालच्या थराला जाऊन वागू शकते ते मला आता कळतंय आणि मला आता याच गोष्टीचा त्रास होतोय. मला खरं तर या गोष्टी पटतच नाहीयेत. इरावती आत्या तुझ्याबद्दल माझ्या मनात किती चांगले चांगले विचार होते, पण आज मात्र तू माझ्या मनातून साप उतरलीस. इरावती आत्ता आत्ताच्या आत्ता तू बाहेर पडायचंस आणि परत तुझं थोबाड सुद्धा दाखवायचं नाहीस. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते.
इरावती म्हणते, आकाश, खरं सांगायचं तर अक्षय तू गप्प बस आणि आत्ता तर तू काही बोलूच नकोस, या घरातून मी बाहेर पडणारच नाही. तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा मी तुला अजिबात जे पाहिजे ना ते मिळवून देणारच नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, पण मी सुद्धा तुम्हाला या घरात जगूच देणार नाही. आणि रमा इरावतीचा हात धरते आणि भर पावसात इरावतीला जोरात ढकलून देते. तेव्हा इरावती चांगलीच तोंडावर आपटलेली असते. इरावती चिखलानी माखलेली असते. तेवढ्यात अक्षय बोलतो, तुझी लायकीच ती आहे. तू माझ्या आईच्या गोळ्या बदलल्यास, माझ्या आजीला किडनॅप केलंस आणि तू हे सर्व माझ्या रमावरती ढकललंस. तुझी हिंमतच कशी झाली? त्यावेळेला मालविका बोलते, अहो तिचं ऐकून तरी घ्या ना, त्या काय बोलताय ते समजून तरी घ्या. तेव्हा लगेच रमा बोलते, तिची चमची, आत्ताच्या आता बाहेर पड, काही एक गरज नाहीये तुझी, निघ आत्ताच्या आता इथून निघ आणि परत थोबाड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग येतो. इरावती मोठ्याने बोलते, अक्षय तू जे काही करतोयस ना ते चुकीचं करतोयस. अक्षय प्लीज स्वतःला सावर, नाहीतर एक दिवस तोंडावर आपटशील. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मी काही केल्या तोंडावर आपटत नाही, तुला जे करायचंय ना ते कर, मला काहीही फरक पडत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला शांतपणे जगू देणार नाहीये. इरावती, आता यापुढे तू माझ्या घरात अजिबात पाऊल ठेवायचं नाहीस. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडचिड करत असते. शेवटी अक्षयने इरावती चॅप्टर कायमचा क्लोज केलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इरावती सहजासहजी रमाच्या आयुष्यातून निघून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.